Hello everyone, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सर्वात सोपी रोजची english वाक्य. ज्यांना खरंच english बोलायला शिकायचे असेल किंवा आपल्या मुलांना english बोलायला शिकवायचे असेल तर हा व्हिडिओ त्यांना खूप उपयोगी पडेल. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिलं वाक्य आहे, तू कशी आहेस? How are you? How are you? तर फ्रेंड्स, इथे बघा, आपण एका वाक्यापासून अनेक वाक्य बनवू शकतो. ती कशी आहे? How is she? तो कसा आहे? How is he? ते कसे आहेत? How are they? तर इथे बघा, सेंटेन्सला फक्त रट्टाच नाही मारायचं, तर इथे समजून घ्यायचं. जर एक वाक्य तुम्हाला बोलता आलं तर तुम्ही एका वाक्यापासून अनेक वाक्य बोलू शकता. फक्त तुम्हाला एवढं माहीत पाहिजे की तुला यू म्हणतात, तिला शी म्हणतात, तोला ही म्हणतात आणि तेला दे म्हणतात. तर दुसरं वाक्य आहे, मी ठीक आहे. I am fine. I am fine. या वाक्यांपासून पण अनेक वाक्य बनू शकतात. ती ठीक आहे. She is fine. तो ठीक आहे. He is fine. ते ठीक आहेत. They are fine. तिसरं वाक्य आहे, तुझं नाव काय आहे? What is your name? किंवा या वाक्यापासून पण आपण अनेक वाक्य बनवू शकतो. तर बघा, तिचं नाव काय आहे? What is her name? त्याचं नाव काय आहे? What is his name? तिचं म्हणायला आपण, तिचं म्हणजे हे मुलगी झाली आणि मुलीला आपण हर म्हणतोय, आणि त्याचं म्हटलं तर हा झाला मुलगा आणि मुलाला आपण हीज म्हणतोय. तर चौथं वाक्य आहे, तू कुठे जातोय किंवा तू कुठे जात आहेस? Where are you going? Where are you going? या वाक्यांपासून पण अनेक वाक्य बनतात. बघा, तो कुठे जात आहे? Where is he going? ती कुठे जात आहे? Where is she going? ते कुठं जात आहेत? Where are they going? पाचवं वाक्य आहे, मी बाजारात जात आहे. I am going to market. आपण बाजारात जात आहे इथे म्हणतोय, आपण ऑफिसला जात आहे, स्कूलला जात आहे किंवा मार्केटला जात आहे, आपण असं पण म्हणू शकतो. I am going to office, I am going to parlour, I am going to electric office, I am going to school, असं पण आपण म्हणू शकतोय. म्हणून इथे वाक्य फक्त रट्टा नाही मारायची, तर बघायचं की इथे सेंटेन्स कसं बनवलं आहे आणि आपण एका वाक्यापासून अनेक वाक्य बनवू शकतो, हे इथे तुम्ही लक्षात घ्या. तर इथे दुसरं पण वाक्य बनवू शकते. बघा, तो खेळायला जात आहे. He is going to play. ती पार्लरला जात आहे. She is going to parlour. ते पिक्चर बघायला जात आहेत. They are going to see the picture.
सहावं वाक्य आहे, तुझ्याकडे पेन्सिल आहे का? Do you have a pencil? या वाक्यांपासून पण आपण अनेक वाक्य बनवू शकतो. तुझ्याकडे ब्लॅक कलरचा ड्रेस आहे का? Do you have a black colour dress? तुझ्याकडे अंगठी आहे का? Do you have a ring? तुझ्याकडे दूध आहे का? Do you have a milk? हे प्रश्नार्थी वाक्य आहे, म्हणजे आपण दुसऱ्यांना विचारतो की तुझ्याकडे दूध आहे का, तुझ्याकडे टमाटर आहे का. आपले हे डेली यूजचे सेंटेन्सेस आहेत फ्रेंड्स. तर सातवा वाक्य बघा, हो माझ्याकडे पेन्सिल आहे. Yes, I have a pencil. हो माझ्याकडे अंगठी आहे. Yes, I have a ring. आठवा वाक्य बघा, तू कुठे राहतो किंवा तुम्ही कुठे राहता? Where do you live? Where do you live? या वाक्यांपासून पण अनेक वाक्य बनतात, तर बघूया. तो कुठे राहतो? Where does he live? ती कुठे राहते? Where does she live? इथे डज आलेला आहे कारण कर्ता एकवचनी असल्यामुळे क्रियापदाला एस लावला गेलेला आहे. हे english ग्रामर आहे, लक्षात ठेवायचं. ते कुठे राहतात? Where do they live? Riya कुठे राहते? Where does Riya live? इथे पण डज आलेला आहे. रिया ही कर्ता आहे आणि ही कर्ता एकवचनी असल्यामुळे इथं एस लावलेला गेला आहे. राहुल कुठे राहते? हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आज एवढंच फ्रेंड्स. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.